हाय हॅलो नमस्कार, मी सुरेखा पुन्हा एकदा तुमचे सर्वांचे आपल्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तुमचा आजचा दिवस आनंदाचा आरोग्याचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर आज आहे मंगळवार एकतीस डिसेंबर या दोन हजार चोवीसचा आजचा आहे शेवटचा दिवस आणि उद्यापासून दोन हजार पंचवीस सुरू होईल, म्हणजे नवीन वर्ष. तर नवीन वर्ष आहे ना तसं तर आपलं गुढीपाडव्याला सुरू होतं, पण आपण कसं म्हणतोय कॅलेंडर बदललं, कॅलेंडरचं पान बदललं, तीनशे पासष्ट दिवस दोन हजार चोवीसचे संपले आणि आता उद्यापासून एक जानेवारी दोन हजार पंचवीस सुरू होईल. तर तो आजचा व्हिडिओ आहे ना मी जवळजवळ आता पाच वाजले तेव्हा सुरू केला आहे. घरातलं सर्व काम आवरलं आहे आणि आज आपल्या इथे आहे ना कोणीतरी पाहुणे येणार आहे स्पेशल असे, त्यामुळे ना जेवण बनवायचं आहे, स्वयंपाक बनवायचा आहे. एक आपण थर्टी फर्स्टची पार्टीच म्हणू शकतो, तसं तर पार्टी नाही म्हणणार कारण ते ना बऱ्याच दिवसाचं त्यांचं यायचं यायचं चाललं होतं, पण आज कुठं ते म्हणे जाऊ द्या आज येतोच, कारण परत आम्हाला नंतर शिफ्ट व्हायचं आहे त्यामुळं. तर बाळा वाजू नको थोड्या, तर रुई खेळतीये. तर आज दोन प्रकारचा म्हणजे स्वयंपाक बनवायचा आहे, व्हेज आणि नॉन व्हेज दोन्ही पण होणार आहे. तसं तर नॉन व्हेज आहे ना जवळजवळ एक सात ते आठ महिने झाले असेल तसं मी बनवलंच नाही, मी शक्यतो बनवतच नाही, पण आज आहे ना म्हणजे जे पाहुणे येणार आहेत ना त्यांनाच बनवायला लावणार आहे. तर मी ना आता व्हेज स्वयंपाकाची तयारी करते आधी, तर काय काय बनवायचं हे पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगते, चला. तर आजच्या स्वयंपाकामध्ये ना असणार आहे शेवभाजी आणि त्यासोबत चपात्या, आणि जे खा नॉनव्हेज खाताना त्यांना चिकन आणि भाकरी भात असं काही असणार आहे. तर इथं आहे ना मी म्हटलं आधी भाताचा कुकर लावून देऊ, कारण आहे ना चिकन शिजण्यासाठी परत कुकर रिकामा पाहिजे त्यासाठी. तर इथं भाताचा कुकर लावून दिला आणि भात शिजला. त्यानंतर इकडे मी चपात्यांचं पीठ मळायला घेतलं, कारण चपात्यांचं पीठ कसं जास्त वेळ भिजलं ना तर चपात्या खूप मऊलुसलुशीत होतात, त्यामुळे ना मी एक अर्धा तास आधीच पीठ मळून ठेवते, कारण प्रत्येक गव्हाचं वेगवेगळं असतं. काही गव्हांना आहे ना भिजण्यासाठी जास्त वेळ लागतो, तर ह्या गव्हाला आहे ना जास्त वेळ लागतो, त्यामुळे जास्त वेळ भिजवायला ठेवलं आणि चपात्या खूप छान येतात. त्यानंतर त्यानंतर इथे ना सुरुवात केली जी आपली शेवभाजीची तयारी आहे ना त्यासाठी. तर खोबरं कापून घेतलं, इथं कांदा पण कापून घेतला आणि लगेच गॅसवर आहे ना खोबरं भाजण्यासाठी कढई ठेवली, कारण कसं म्हणजे दोन्ही कामं सोबतच होतात आणि दोन्ही कामं सोबत झाले ना मग वेळ पण जास्त आपला वाया जात नाही स्वयंपाक करताना. तरी तर आहे ना मी टोमॅटोतला रस आहे ना घेत नाही शेवभाजी करताना, कारण कसं ते खूप आंबट आंबट लागतं, मग आपण नंतर वरतून लिंबू तर पिळतोच पण मग रसा काही घेत नाही मी, रसा सर्व काढून टाकला आणि खोबरं कांदा भाजून घेतलं चांगलं. त्यानंतर इकडे टोमॅटो पण भाजायला टाकले आणि थोडंसं मीठ टाकलं आणि झालं ताईंनो असं की सर्व म्हणजे बारीक करायला घेतलं होतं मी, तर बारीक वगैरे केलं आणि मिक्सरचं बटन कसं आपण थोडंसं काहीतरी किंचित उलटं फिरवतो ना तसं काहीतरी म्हणजे माझ्याकडून लूज राहिलं. मी मसाला पूर्ण बारीक केला आणि फोडणीसाठी ना कढई ठेवली आणि मस मिक्सरचं भांडं आहे ना जे ते मिक्सरवरच ठेवलेलं होतं, तर आपोआप मिक्सर चालू झालं आणि म्हणजे अगदी एक दोन सेकंदासाठी चालू झालं, नंतर ते आपोआपच बंद झालं. कसं काय झालं माझंच मला कळालं नाही आणि सर्व असा मसाल्याचा राडा झाला. तर तो आहे ना सर्व मसाला एका वाटीत काढून घेतला आधी हाताने, म्हटलं फडक्याने जर लगेच पुसलं तर खूप राडा होईल, कारण म्हणजे बराचसा मसाला उडालाच होता. आणि मग परत मग फडक्याने व्यवस्थित असं पुसून घेतेय. म्हणजे कसं नकटीच्या लग्नाला सतरा विघ्न असं काहीतरी होऊन गेलं, म्हणजे कामात काम वाढवा झालं आणि सगळ्या घरात किचनमध्ये रॅकमध्ये सगळीकडं परत म्हणजे सगळा मसाला उडला. तर उद्या रॅक वगैरे सर्व पुसावं लागल. त्यानंतर मी परत मसाला तयार केला, ते काही व्हिडिओ शूट घेतलं नाही कारण भाजी मग पुरली नसती. आणि इकडे ना शेवभाजीला फोडणी देऊन घेतली, कारण कसं जे पाहुणे येणार आहेत ना ते निघाले होते तिथून आणि मग नंतर परत त्यांना लगेच घरी पण जायचं होतं. मग नंतर म्हटलं खूप उशीर होतो निघायला, त्यामुळं लगेच इकडे शेवभाजीला फोडणी दिली आणि चपात्या लाटायला घेतल्या. तर तुम्ही म्हणाल आज येणार कोण आहे, तर येणार आहेत माझे मामा मामी, तर त्यांच्यासाठीच हा स्वयंपाक बनवते. बऱ्याच दिवसाचं त्यांचं यायचं यायचं चाललं होतं पण ते काय आले नाही, तर म्हटलं आज तरी या, त्यामुळं ते येत आहे आज. तर ताईंनो आणि दादांनो, आपण जी प्रश्न उत्तराची स्पर्धा आयोजित केली ना त्याचा आज दुसरा दिवस आहे आणि आजचा दुसरा प्रश्न असा आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कोठे झाला. तर इथून पुढे ना म्हणजे आता हा दुसरा दिवस आहे, दहा व्हिडिओ अपलोड होतील. त्या दहा व्हिडिओमध्ये जेवढे प्रश्न असतील ना तेवढ्या प्रश्नाचं जे कोणी उत्तर देईल ना त्याला बक्षीस असणार आहे. तर कालचा पहिला व्हिडिओ होता, आजचा दुसरा व्हिडिओ आहे. तर लवकर लवकर कमेंट करून सांगा, अजून आठ व्हिडिओ बाकी आहेत तुम्हाला कमेंट करायला. तर चला आता इथं आहे ना माझ्या चपात्याही होत आल्या आणि चपात्या बनवून घेतल्या मी. आणि चपात्या आहे ना खूप छान फुगतात बरं का, जास्त वेळ पीठ मळून ठेवलं तर. तर इकडे आहे ना मी अहोंशी बोलत होते, त्यामुळं मग असं सारखं म्हणजे मागे बघ पुढं बघ चालू होतं माझं. तर चपात्या झाल्या आणि इकडे मामा ते जवळ आले होते, तर चिकन आणायला आहे ना अहो मामांनाच घेऊन जाणार होते, त्यामुळं मग थोड्या वेळ ते आणलं नाही. तर म्हटलं मी इकडे तोपर्यंत तयारी तरी करून घेते, कारण कसं मग ते आल्यावर सगळंच करायचं. जे आपलं शेवभाजीचं शेवभाजी होती तिचा रस्सा झाला होता, शेव काही टाकली नव्हती आणि चपात्या झाल्या. इकडे लगेच चिकनची तयारी करून घेतली, कांदा आधी बारीक कट करून घेतला आणि थोडासा उभा पण कट करायचा होता. आणि असे दोन प्रकारचे स्वयंपाक म्हटले ना तर खूप वेळ जातो आणि कसं नॉनव्हेजची मला इतकी अशी सवय नाही आहे, त्यामुळं भांडे पण खूप निघतात आणि पाणी पण एवढं नाही आहे असं मोकळं की भांडे घासण्यासाठी, त्यामुळं म्हणजे बराच वेळ गेला मला. खरं सांगते म्हणजे असं काही कोणी सांगत नाही की आपल्याला वेळ लागला, पण मी सांगते म्हणजे नॉनव्हेजच्या तयारीला मला थोडा जास्त वेळ लागला. तर ताईंनो हा व्हिडिओ येतोय तुम्हाला नवीन वर्षात म्हणजे एक जानेवारीला, तर तुम्हाला सर्वांना आहे ना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. कारण कसं हा व्हिडिओ तुम्हाला एक तारखेला येतोय, जरी तीस एकतीस तारखेचा आहे तरी, त्यामुळं मग तुम्हाला नवीन वर्षाच्या शुभेच्छा दिल्या ह्या व्हिडिओमधून. आणि आता आहे ना इथं बघा मी म्हणजे जो मसाला असतो आपला काळ्या भाजीचा तो मसाला तयार करून घेते.
खोबरं, लसूण, अद्रक सर्व भाजून घेतलं. त्यानंतर मग कांदा पण भाजायला टाकला. कांदा मी ना गॅसवर आता भाजत नाही, कारण म्हणजे मागं मागं बरं बरंच असं चाललं होतं की डायरेक्ट गॅसच्या फ्लेमवर आहे ना काही भाजायचं नाही. त्यामुळं मी कांदा आहे ना आता असंच तव्यावरती काळा करून घेत असते, गॅसवर भाजत नाही. तर इथं आहे ना मामी मामा आले होते, तर मग आता त्यांच्यासाठी चहा बनवला आणि कांदा वगैरे ते पण परतून झालं आहे माझं. तर इकडं माझं आहे ना मामीशी बोलणं पण चालू होतं आणि इकडं चहाचं पण काम चालू होतं. असं कोणी जर आलं ना मग ते बोलत बोलत स्वयंपाकाला अजूनच वेळ लागून जातो, असं तरी मला वाटतं. तुमच्या बाबतीत असं होतं का हे मला कमेंट करून सांगा. तर आहे ना अहो आले इकडे चिकन घेऊन आणि हे आहेत माझ्या मामी. तर आहे ना त्या चिकन शिजायला टाकत होत्या आणि मी लगेच इकडं भाकरीची तयारी केली. म्हटलं म्हणजे दोन्ही पण कामं सोबत झाले की पटकन आवरून जाईल. जवळजवळ सात वाजत आले होते, तर त्या दरम्यान त्या आल्या. तर इथं मी आता भाकरी करून घेते. आणि कसं म्हणजे बाजरीच्या भाकरी ना गरम गरमच छान लागतात. आणि ही जी बाजरी मी आणली ना यावेळची, ही थोडीशी ना म्हणजे जास्त दिवसाची जर असे पीठ जर झालं ना तर त्या भाकरी गरम गरमच चांगल्या लागतात, गार अजिबात चांगल्या लागत नाही. त्यामुळं मग गरम गरमच भाकरी करणार आहे मी. तर इथं मामी ना फोडणी देत आहे चिकनला. आणि ताईंनो आता नवीन वर्ष आहे, नवीन वर्षात आहे ना खूप छान छान तुम्ही संकल्प केले असतील, तर तुम्ही काय काय संकल्प केले ना हे कमेंट करून सांगा. नवीन वर्षात आहे ना आपण स्वतःमध्ये खूप काही बदल घडून आणि आपण आहे ना म्हणजे चांगलं काहीतरी करू शकतो अशा दृष्टिकोनातून आपण तयारी केली पाहिजे. तर असं तरी मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून सांगा. आपण कसं म्हणजे जुन्या गोष्टी उकरून काढतो आणि मग त्याच त्याच गोष्टीमध्ये ना आपण निराश होऊन जातो. तर तसं न करताय ना नवीन वर्ष आलं आहे, आता जुन्या वश वर म्हणजे जुन्या गोष्टी ना सोडून देण्याचा प्रयत्न करायचा आणि नवीन गोष्टी ना म्हणजे ॲक्सेप्ट करायच्या, जे आहे त्याला सामोरं जायचं आणि आपल्या आयुष्यात आहे ना असे खूप सारे नवीन बदल घडवायचे. तर इथं बघा चिकन शिजलं होतं आणि माझं आहे ना भाकरी पण झाल्या होत्या. तर इकडे शेवभाजीचा जो रस्सा होता ना तो मी गरम करायला ठेवला. म्हटले म्हणजे कसं नंतर शेव वगैरे टाकून, आधी जर शेव टाकून ठेवली तर ती खूप भिजट होऊन जाते. तर इथं आहे ना मसाल्यामध्ये मामी आधी ना सुकं चिकन बनवताय, म्हणजे सुकं सर्वांनाच आवडतं, त्यामुळं आधी त्या सुकं थोडंसं बनवून घेताय. तर कसं मी एवढं काही जास्त बनवलेलं नाही आहे आणि सुकं बनवायचं मी त्यांच्याकडूनच शिकले, म्हणजे मागे गेले होते त्यांच्याकडे तेव्हा त्यांनी सांगितलं कसं बनवायचं, त्यामुळं मग त्यांना म्हटलं तुम्हीच बनवा, मला काही एवढं येत नाही, त्यामुळं चिकन त्याच बनवताय. आणि त्यांना कसं एक सवय लागून गेली, म्हणजे त्यांच्या घरामध्ये होतं ते नेहमी नेहमी, आता मी कसं करतच नाही शक्यतो, त्यामुळे एक मला सवय नाही. तर बघू शकता इथं मामा बसलेले आहेत, त्यांच्या शेजारी त्यांचा मुलगा आहे, तिकडून ती मामाची मुलगी आहे आणि रुही बसली आणि मी सर्वांना आता वाढून देते. चिकनचा रस्सा आहे ना म्हणजे थोडंसं उकळी यायची होती, पण मग त्यांना भूक लागली सर्वांना, त्यामुळं सुकं दिलं होतं त्यांना आधी खायला.
आणि आता आहे ना इकडं रस्सा पण आणला, म्हणजे उकळलं होतं ते सर्व, त्याच्यामुळं ते घेऊन आले. आणि इकडं आम्ही पण जेवायला बसलो. मामा मामा मामाचा मुलगा आणि अहो हे तिघंजणं खातात नॉनव्हेज आणि आम्ही बाकीचे नाही खात. मग आम्हाला शेवभाजी असं वेगळा बेत होता. तर इथं आम्ही मस्त आता जेवण करून घेतोय. असं आमचं आहे ना थर्टी फर्स्टचं celebration झालं. आणि हे celebration आहे ना काही ठरवून नव्हतं केलेलं आम्ही, असं सर्व काही अचानकच घड घडलं कारण त्यांचं यायचं यायचं चालू होतं. मग त्यांना सहज फोन केला, मग ते म्हणे येतो म्हणे जाऊ द्या कारण तुमचं बऱ्याच दिवसाचं चाललंय, त्यामुळं ते आज आले होते. तर ताईनो मामा मामी ते गेले आताच आणि आता जवळजवळ आहे ना सव्वा दहा वाजलेले आहेत. तर ते गेल्यानंतर आहे ना आता भांडे घासायचेत मला, एवढे जवळजवळ भांडे खरकटं काढून ठेवले आहे, आता घासणार आहे ते भांडे. किचन पण आवरायचं आहे, फक्त असं एक फडकं मारून घेतलं आधी आणि भांडे झाल्यानंतर मग पुसू म्हटलं. तर आता भांडे वगैरे आवरून घेते आणि आता जवळजवळ सव्वा दहा वाजले, सर्व काही आवरता आवरता आहे ना मला अकरा वाजणार आहे. तर चला हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितला त्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद. चला मग पुन्हा भेटू उद्याच्याच नवीन आणि छान अशा मराठी व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय. श्री.